संप्रदायाचं एक धोरण आहे. कीर्तन करण्यासाठी जर आपण त्या जागेवर उभे राहिलो तर 2 तास फक्त कीर्तनच करायचं. कीर्तन सोडून दुसरं काही करायचं नाही, कीर्तन सोडून दुसरं काही म्हणायचं नाही. हा संप्रदायाचा नियम आहे. भक्ती ज्ञान विरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या दृष्टी वळाव्या, जेणेकरून मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची. ऐशी कीर्तन महिमा आहे संतांच्या घरची. संतांनी काय सांगितलं? कीर्तनामध्ये भक्ती, ज्ञान, वैराग्य याशिवाय दुसरं काही सांगायचं नाही. काही कीर्तनकार गाणी गातात कारण त्यांचा गाथा पाठ झाला आणि पुढं काहीच पाठांतराला नाही, म्हणून त्यांनी गाण्यांची निवड केली असावी. हा पारमार्थिक चाली असल्या पाहिजेत. फक्त 2 मिनिटं बोलतो शेवटचं आणि नंतर सांगतो, कारण तुमच्या सर्वांच्या हातात असतं की कीर्तनकारांनी काय करायला पाहिजे आणि कीर्तनकारांनी काय नाही करायला पाहिजे. कीर्तनकाराने काय करावं आणि कीर्तनकारांनी काय नाही करावं हे आपल्याला कळलं पाहिजे. आणि कीर्तनकार आपण म्हणतो कीर्तनकार बिघडले, कीर्तनकार गाणी गातेत, कीर्तनकार असं करते तसं करतेत, ते जेवढे दोषी आहेत तेवढे आपण दोषी आहेत. त्या दिवशी मी इंस्टाग्रामवरती एक रील बघितली, एक व्हिडिओ आला होता. तुका म्हणे माझेला चाल लावली होती, तुका म्हणे माझ्याला चाल लावली होती. आणि चाल कुठली होती तर ती पुष्पाच्या पिक्चरमधली चाल लावली होती. ज्याला ऐकायची असेल त्याला मी व्हिडिओ दाखवतो, मी सेव्ह करून ठेवलाय खास. आणि त्या गायकापर्यंत माझे मी जे मेसेज टाकायचे ते सुद्धा टाकले. मी स्पष्ट सांगतो, पिक्चरच्या चालीत ज्या संतांची पदं जे गायक जे कीर्तनकार गातील ते या कीर्तनाच्या लायकीत नाहीत. नाही नाही, ते लायकीतच नाहीत. त्याचं कारण असे, आमच्या वारकरी जुन्या वारकऱ्यांनी काही चाली सांगितलेत, त्या जर चाली तुम्ही म्हटल्या ना तर प्रत्यक्ष भगवंत सुद्धा तिथं डोलतो. नामदेवरायांच्या कीर्तनात देव नाचला, डोलला का? ते काय पिक्चरच्या गाणी म्हणत होते, पिक्चरची पदं गात होते, पिक्चर चाली म्हणत होते का? नाही, सर्वसाधारण भजन होतं, परंतु भगवंत आले. आपल्या सुद्धा कीर्तनात देव येईल, सगुण रूपाने सुद्धा येईल आणि निर्गुण रूपाने सुद्धा येईल. फक्त आणण्याची लायकी आपण बनवायची, आणण्याची पातळी आपण बनवायची, तर भगवंत येतो. तुका म्हणे माझे, तुम्ही चाल म्हणताय म्हणा ना, पारमार्थिक बाजेत म्हणायचं. तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. किती सुंदर वाटतं ऐकताना. राहू आता हेची ध्यान, डोळा मना लंपट, डोळा मना लंपट, कोंड कोंडून धरेला जीव. ऐके वचन कमळापते, ऐके वचन कमळापते, माझी रंकाची विनंती, माझी रंकाची विनंती, कर जोडी तो कती काळी, कर जोडी तो कती काळी. बरं वाटतंय? उठा साधू संता, प्रभात समयोपातला, वैष्णवांचा मेळा गरुडा पारी दाटला, वाळवंटापासून महाद्वारापर्यंत. म्हणा ना वारकरी चालली, काय रोग आला का? काय हरकत आहे? हरिपाठ मी आज 7 दिवस या सर्व माता माऊल्यांची माफी मागतो. मी हरिपाठ चालू झाल्याच्या नंतर पोखरकर महाराज मी बोलायचो की तेवढं प्रमाण पिक्चर चालेत म्हणू नका. मी सर्व आज त्या मंडळींची माफी मागतो. याचं कारण असं, माऊलीने हरिपाठ लिहिण्यामागचा अर्थ समजून घ्या. हरिपाठ सामान्य नाही, अभंग कमी आहेत, पण जर तुम्ही अभ्यासला ना तुमच्या जीवनाचं सोनं झालं. तुमच्यासारखे भाग्यवान तुम्ही. फक्त तेवढ्या आवडीने म्हणा. हरिपाठ सिंपल म्हणायचा. आपल्याला वाटतं आपण ह्या चाली लावल्या मग लोकाला आवडतील. नाही, लोकाला काय आवडेल ते करायचं नाही, देवाला काय आवडेल ते करायचं. देवाला जर तुम्हाला चालीच म्हणायचे आहेत ना, एक सिंपल फक्त तुटका सांगतो. आता जर ज्ञानदेव प्रमाण झाल्याच्या नंतर अनेक जण नामसंकीर्तनाला चाली लावतात, नामसंकीर्तन साधन पैसोपे. आता आम्ही सुद्धा म्हणू शकतो. आता मला सांगा, माझं गायनाचं अंग जर एवढ्यापैकी बरं आहे तर मी चाली म्हणू शकत नाही का? म्हणू शकतो ना, परंतु त्या चाली म्हणू नका. नाम संकीर्तन साधन पैसोपे, जळतील पापे जन्मांतरीची, जन्म जळतील पापे जन्मांतरीची, जळतील पापे जन्मांतरीची. सिंपल वाटतं, ऐकायला छान वाटतं. आपण जेव्हा करतो ना, लोकाला काय वाटेल ते करायचं नाही. आपल्याला सुद्धा म्हटल्याच्या नंतर बरं वाटलं पाहिजे. आज ही कीर्तनात पद गाणी म्हटली जातात. हे फक्त कमी करण्याचं काम तुमच्या लोकांचं आहे. ज्या वेळेला असं काही चालू होईल, आपल्यात हिंमत पाहिजे बोलायची. बुवा, जो अभंग घेतलायस त्याच्यावर बोल, तो सोडव आणि नंतर आपण बघू. पखवाजाने जर पिक्चरच्या चाली गाऊ लागले, सरळ हाताची घडी तोंडावर बोट. जास्त तो गायक काय बोलला, बाबा तुला पिक्चर चाली गायचे तूच वाजव तूच म्हण.
हा, ही भावना जोपर्यंत आपल्या तयार नाही ना होत तोपर्यंत ही परमार्थाची चाकोरी पुन्हा सरळ मार्गावरती येणार नाही. त्यासाठी आमचे बंडाताते असतील, छोटे माऊली असतील, मोठे माऊली असतील, राम महाराज, त्याच्यानंतर कुरेकर बाबा आहेत, अनेक प्रकारची मोठी माणसं आहेत. या सर्वांचा अजून अट्टाहास आहे, यांचा वध चाललाय, त्याच्यामुळं अजून हे सगळं टिकून आहे सगळं बऱ्यापैकी. नाहीतर त्यांचा आदर्श घेतला पाहिजे महाराज, आणि तो नक्कीच घेतला पाहिजे. सर्व तरुण कीर्तनकार असतील, तरुण कीर्तनकारिण्या असतील, या सर्वांनी आदर्श घेतला पाहिजे या माणसांचा कीर्तनात फक्त कीर्तन करण्याचा. असो, माझी वेळ टळून गेलेली आहे, जास्त बोलण्यात आता मजा नाही, कारण आता भूक झाली, आता वेळ म्हणती आणा सिदोऱ्या. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज ज्ञानेश्वर.